नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस न्यूज. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा मी घेऊन आलो तो म्हणजे असा आहे, Manoj Jarange patil मराठा आरक्षणासंदर्भात लढा देत आहेत आणि लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी राज्य सरकारनं त्यांना आश्वासन दिलं होतं की तुमच्या मागण्या आम्ही पूर्ण करू, परंतु राज्य सरकारनं त्या पूर्ण केल्या नाही आणि परिणामी Manoj Jarange patil यांनी लोकसभेमध्ये निवडणूक लढण्याचा सुद्धा निर्णय घेतला होता. म्हणजे ते स्वतः लढणार नव्हते, परंतु अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये उमेदवार टाकणार होते, परंतु याला वेळ कमी पडला आणि ऐनवेळी उमेदवार कोण द्यायचे हाही प्रश्न निर्माण झाला आणि त्यामुळं त्यांनी लोकसभा निवडणूक त्या ठिकाणी उमेदवार दिले नाहीत. परंतु या लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा आरक्षणाला ज्यांनी विरोध केलेला आहे, आपले गुन्हे ज्यांनी मागं घेतलेले नाहीत, आपल्यावर लाठीचार्ज ज्यांनी केलेला आहे, या शासनातल्या त्या प्रतिनिधींना आपण पराभूत करा, पाडा असं त्यांनी समाजाला आवाहन केलं होतं. आणि तुमच्या हातात म्हणजे जनतेच्या हातात मी निवडणूक देतोय, तुम्हाला जे वाटेल ते करा आणि तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, पण असं पाडा की तो पाच पिढ्या पुन्हा उभा राहिला नाही पाहिजे. आणि मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठी खळबळ झाली, एक ज्वालामुखी आला आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला दारुण पराभवाला समोर जावं लागलं. पंचेचाळीस प्लसचा जो काही आकडा भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे मित्रपक्ष सांगत होते तो तर आला नाही. केवळ सत्तावीस जागेवरती खासदार महायुतीचे आले आणि भारतीय जनता पार्टीचे फक्त नऊ जागेवर आले. परंतु आता मात्र Manoj Jarange patil यांनी स्पष्टपणे सांगितलं, त्यांनी पुन्हा उपोषण केलं आणि या उपोषण सोडताना शंभूराजे देसाई जे की राज्याचे गृहराज्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचे ते शिष्टमंडळाचे प्रतिनिधी म्हणून जरांगे पाटलांची त्यांनी भेट घेतली होती, अनेक मंत्री त्यांच्यासोबत होते. त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला दोन महिन्याचा वेळ द्या, आम्ही निश्चितपणे निर्णय घेऊ. त्यावेळी जरांगे पाटलांनी त्यांना एक महिन्याचा वेळ दिला होता. तेरा जुलैपर्यंत तुम्ही काय निर्णय घ्यायचा तो घ्या, पण तो जर घेतला नाही तर त्यानंतर मात्र महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या जागेवर उमेदवार द्यायचे की पाडायचे हा निर्णय आम्ही घेऊ असं त्यांनी स्पष्ट त्या ठिकाणी सांगितलं होतं. मित्रांनो, एवढंच नाही, अनेक सभा त्यांनी घेतलेल्या, शांतता रॅली त्यांनी घेतलेली मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यामध्ये, तिथं हजारो नव्हे लाखोचा जनसमुदाय आला आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये मराठा समाजाची ही संख्या दुपटीनं तिपटीनं वाढतच गेली, प्रत्येक सभेला संख्या वाढत गेली. याचं कारण होतं की जरांगे पाटील विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार देणार ही घोषणा कधी करतील याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. आणि मित्रांनो, ज्यावेळेस जरांगे पाटलांनी सांगितलं दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये आम्ही लढणार किंवा जिथं आमचे उमेदवार प्रबळ आहेत तिथं लढू किंवा जिथं आमचे उमेदवार प्रबळ नसतील त्या ठिकाणी कोणाला पाडायचंय त्याला पाडण्यासाठी आम्ही काम करू, ही सुद्धा भूमिका जरांगे पाटलांनी आपल्या वक्तव्यातून बार बार केलेली आहे. आणि ज्यावेळेस हे वक्तव्य आलं त्यावेळेस दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर लढणार म्हणताच महाराष्ट्रातल्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून जे आजी आहेत, माजी आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, पुढारी आहेत आणि जे भावी आमदार होऊ इच्छितात अशा सगळ्या नेत्यांची रांग ही आंतरवालीकडे लागलेली आहे. ज्याला आंतरवाली सराटी माहीत नव्हतं, ज्याला जालना जिल्हा कुठं आहे त्या जालना जिल्ह्यामध्ये आंतरवाली सराटी गाव कुठे आहे हे ज्यालाही माहीत नव्हतं, त्या प्रत्येक भावी आमदारानं ते गाव शोधलेले, त्या गावाचा पत्ता काढलेला आहे आणि आपल्या कार्यकर्त्यासह येऊन रात्री बेरात्री दिवसा जरांगे पाटलांची भेट घेण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न केलेले आहेत. अनेक नेते जरांगे पाटलांना भेटलेले आहेत. मी तर आपल्याला आवर्जून सांगेल, जे सत्ताधारी आहेत आणि विरोधी पक्षातले आहेत त्यातले सुद्धा अनेक नेते जरांगे पाटलांना येऊन भेटलेले आहेत. शिष्टमंडळाच्या माध्यमातून काही भेटलेले आहेत, काही चर्चा करायच्या माध्यमातून येऊन भेटलेले आहेत, हे सुद्धा मला आपल्याला सांगायचंय. आतापर्यंत जर आपण परिस्थिती पाहिली या आंदोलनाच्या दरम्यान, आंदोलन सोडण्यासाठी म्हणा किंवा जरांगे पाटलांशी चर्चा करण्यासाठी म्हणा, जे जे नेते आंतरवाली सराटीमध्ये येऊन भेटलेले आहेत त्यामध्ये sharad pawar असतील, udhav Thackeray असतील, राज ठाकरे असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, छत्रपती उदयनराजे महाराज असतील, छत्रपती शाहू महाराज आहेत. एवढंच नाही तर पक्षाचे जर नेते म्हटलं तर गिरीश महाजन आहेत, त्यासोबत संदीपान भुमरे आहेत जे की विद्यमान खासदार आहेत, शंभूराजे देसाई आहेत, उदय सामंत आहेत, राजेश टोपे आहेत. अनेक कित्येक नावं आपल्याला या ठिकाणी घेता येतील की ज्यांनी आंतरवाली सराटीमध्ये जाऊन Manoj Jarange पाटलांची त्या ठिकाणी भेट घेतलेली आहे. याही उपर जे विद्यमान आता खासदार झाले आहेत, मग बजरंग सोनवणे असतील, ओमराजे निंबाळकर यांनी त्यांची भेट घेतलेली आहे, जालन्याचे खासदार कल्याणराव काळे यांनी भेट घेतलेली आहे. मित्रांनो, मी जर अशी यादी जर सांगत गेलो तर आपल्या बोटावरचे कांडे सुद्धा त्या ठिकाणी कमी पडतील. इतके आजी माजी आमदार, मंत्री आणि सगळ्या पक्षाचे नेते हे त्यांना त्या ठिकाणी येऊन भेटून गेलेले आहेत, हे आपल्याला या ठिकाणी आवर्जून मला सांगायचंय. धनंजय मुंडे हे सुद्धा या शिष्टमंडळामध्ये एक वेळेस होते. परंतु मित्रांनो, ज्यावेळेस दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर निवडणूक लढणार म्हटल्यानंतर अनेक नेते जे की नेते त्या त्या गावामध्ये काम करतायत, जनसामान्यांची सेवा करतायत, जनतेच्या मनामध्ये ते आमदार होऊ शकतात, असे सुद्धा काही तरुण युवा नेते आहेत, ते सुद्धा जरांगे पाटलांच्या संपर्कात आलेले आहेत आणि आजी माजी आमदार आणि भावी इच्छुक सुद्धा आलेले आहेत. मित्रांनो, जरांगे पाटलांनी शांतता रॅलीमध्ये सुद्धा सांगितलं की मी ज्यावेळेस निवडणूक लढायचं असं ज्यावेळेस बोललो त्यावेळेस मराठा आरक्षणाचा प्रश्न तर बाजूला राहिला, पण एका एका विधानसभा मतदारसंघातून मला तीस तीस ते पन्नास पन्नास लोक येऊन भेटलेले आहेत आणि प्रत्येकजण एकच सांगतोय की दादा आपलं वातावरण चांगलं आहे, तुम्ही जर मला उमेदवारी दिली, तुम्ही जर माझ्या पाठीमागे उभा राहिला तर यावेळेस मी नक्की आमदार होतो, असा प्रत्येक जण येऊन मला सांगतोय. म्हणजे यावेळेस तुम्ही जर माझ्या पाठीशी उभा राहिलात तर मीच आमदार होईल एवढी खात्री सुद्धा हे नेते जरांगे पाटलांना देत आहेत. मित्रांनो, आपण पाहतोय की जरांगे पाटलांनी वर्षभरापूर्वी ज्यावेळेस आंदोलन सुरू केलं होतं, या आंदोलनाकडे राज्यातल्या एकाही राजकीय मंडळीनं, सामाजिक कार्यकर्त्यांना लक्ष दिलं नव्हतं, दुर्लक्ष केलं होतं. डीएस न्यूजच्या माध्यमातून आपण सातत्यानं पहिल्या आंदोलनापासून व्हिडिओ या ठिकाणी देतोय, माहिती देतोय की जरांगे पाटलांचं जे आंदोलन आज तुम्हाला दिसतंय हे खूप विराट स्वरूप घेणार आहे, कारण जरांगे पाटलांचे अनेक आंदोलनं आपण कव्हर केलेले आहेत. कारण त्यांनी जो समाजाचा विश्वास संपादन केलेला आहे, अठरा पगड जातीच्याही लोकांचा त्यांनी विश्वास संपादन केलेला आहे आणि त्यामुळे जे ते आंदोलन हाती घेतात त्याचा निकाल लागेपर्यंत ते स्वस्थ बसत नाहीत, गप्प बसत नाहीत, माघार घेत नाही. हा त्यांचा आजपर्यंतचा अनुभव आहे. जर एखाद्या विषयावर त्यांना आंदोलन करायचं असेल तर त्याची सखोल माहिती ते घेतात आणि तो पूर्ण कसा होईल, ती मागणी पूर्ण कशी होईल याचा विचार करूनच ते आंदोलन करतात आणि त्यामुळेच त्यांचे आजपर्यंतचे आंदोलन यशस्वी झालेले आहेत. आणि मित्रांनो, आपण जी सांगितली होती माहिती तीच सगळी खरी ठरते, कारण जरांगे पाटलांचं जसं आंदोलन सुरू झालं तसं एक दोन नव्हे, हजारो नव्हे तर लाखो नव्हे तर कोट्यावधी मराठा समाज आणि इतर जातीचे लोक सुद्धा जरांगे पाटलांवर विश्वास ठेवून आज महाराष्ट्रामध्ये एकीनं या ठिकाणी उभा राहिलेले आहेत. जरांगे पाटलांनी सभा जरी बोलवली तर कोट्यवधी लोक उपस्थित राहत आहेत, ते रॅली जरी काढली तरी लाखो लोक उपस्थित राहत आहेत, एखाद्या गावाला ते भेट द्यायला गेले तर हजारो लोक त्या ठिकाणी त्यांच्या स्वागताला उपस्थित राहत आहेत. याचा अर्थ या महाराष्ट्रामध्ये एकच नाणं खणखणतंय आणि ते म्हणजे Manoj Jarange patil. आणि लोकसभेच्या या निकालामुळे मराठा समाजाचं मत विरोधात गेल्यामुळं महायुतीला जो फटका बसलाय यामुळं मराठा समाजाला आपण जरांगे पाटील म्हणतील त्या उमेदवाराला पाडू शकतो आणि जरांगे पाटील म्हणतील त्या उमेदवाराला निवडून आणू शकतो, हा विश्वास या ठिकाणी दृढ झालेला आहे आणि त्यामुळे मराठा समाज जरांगे पाटलांवर विश्वास ठेवून आहे. आणि त्यामुळे या विधानसभा निवडणुकीमध्ये जरांगे पाटील म्हणतील किंवा आपला कौल ज्या बाजूने ते दाखवतील अगदी त्याच पद्धतीनं विधानसभेचे निकाल लागतील असं राजकीय विश्लेषकांचं सुद्धा मत आहे आणि मी सुद्धा या मतावर ठाम आहे. कारण जरांगे पाटलांचा पाठिंबा ज्याच्या सोबत असेल तो उमेदवार निवडून येण्यासाठी अधिक पात्र ठरेल असं या ठिकाणी दिसतंय. कारण जरांगे पाटलांसोबतचा मराठा समाज आहेच, परंतु त्यांना मुस्लिम समाजही मानतोय, दलित समाजही मानतोय, धनगर समाजही मानतोय. बारा बलुतेदारामध्ये जे आहेत त्यातले बहुतांश जरांगे पाटलांना मानतायत आणि ओबीसी प्रवर्गामध्ये ज्या काही तीनशे साडेतीनशे जातीचे लोक येत आहेत त्यामध्ये बहुतांश जातीचे लोक हे आपल्यावर ओबीसी प्रवर्गात असून सुद्धा आजपर्यंत अन्याय झालाय आणि या अन्यायाला फक्त जरांगे पाटीलच वाचा फोडू शकतात असाही विश्वास त्यांच्यात निर्माण झालाय. त्यामुळे ते लोक सुद्धा जरांगे पाटील यांच्या शब्दावरच महाराष्ट्रामध्ये काम करतील विधानसभेला असं या ठिकाणी चित्र आहे. आणि म्हणून जरांगे पाटलांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात आम्ही निवडणूक लढू अशी काय घोषणा केली आणि महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून सगळे नेते हे आंतरवाली सराटीची वाट धरलेली आहे आणि रात्री बेरात्री जरांगे पाटलांची भेट घेत आहेत. जरांगे पाटील ज्या ठिकाणी रॅलीमध्ये जात आहेत त्याही ठिकाणी ते भेट घेत आहेत. मराठा सकल मराठा समाजाचे जे कार्यकर्ते आहेत, जे या आंदोलनामध्ये सक्रियपणे आहेत, त्यांची सुद्धा मध्यस्थी घेऊन अनेक नेते जरांगे पाटलांना भेटतायत हे मला आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. कारण जरांगे पाटील यांच्याशी ज्यावेळेस आपली चर्चा झाली त्यांना मी प्रश्न विचारला की जरांगे दादा, तुम तुम्ही जे सांगतायत की अनेक उमेदवार माझ्या संपर्कात आहेत, नेमकं कोण येतंय आणि कधी येतंय हे आम्हाला दिसत कसं नाही? त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की कोण येतंय आणि कधी येतंय हे बघण्यासाठी तुम्हाला चोवीस तास इथं थांबावं लागेल, कारण मी कोणत्या वेळेला उपलब्ध आहे हे सगळं पाहून माझा समाज बांधव, माझे नेते या ठिकाणी भेटायला येत आहेत आणि त्यामुळे कुणाला मी कुठं भेटतोय, परंतु मी आजपर्यंत कुणालाही शब्द दिला नाही असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की तू उभा राहा, मी तुझ्या मागे राहील असं मी कुणालाही बोललेलो नाही किंवा मी आता कुणाला पाडायचंय हेही सांगितलं नाही. परंतु जर राज्य सरकारनं आमच्या मागण्या मान्य केल्या नाही आणि जर पुन्हा आहे तीच परिस्थिती ठेवली तर मग मात्र मी नाव घेऊन कुणाला पाडायचे ते सांगेल किंवा दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये उमेदवार देऊन यांना निवडून आणा हे सांगेल, त्यानंतर काय परिणाम होईल ते आपण पाहू असं सुद्धा स्पष्टपणे जरांगे पाटलांनी सांगितलंय. मित्रांनो, ही माहिती मला आपल्याला देणं योग्य वाटलं. तुम्हाला काय वाटतंय की जरांगे पाटील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये निवडणूक लढतील का? आणि जर लढणार असतील तर महाराष्ट्रातून हे जे काही नेते आहेत याच्यामध्ये चांगले नेते सुद्धा समाजाला धरून काम करणारे नेते सुद्धा मोठ्या प्रमाणावर आहेत आणि समाजाची सेवा करणारे उमेदवार निश्चितपणे जरांगे पाटील देतील असं सुद्धा या ठिकाणी विश्वास वाटतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रातून असते आणि ती अत्यंत अभ्यासपूर्ण असते म्हणून आमच्यासाठी महत्त्वाची असते. पुन्हा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.